राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी राज्य विधिमंडळ पावसाळी अधिवेशनात अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. यावेळी त्यांनी महिलांसाठी अनेक योजनांची घोषणा केली. त्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचीही घोषणा केली आहे. वाढती महागाई आणि गृहिणींचे कोलमडलेले बजेट सावरण्यासाठी, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी आणि राज्यातील कोणतीही मुलगी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी राज्य सरकारने महिलांसाठी काही महत्त्वाच्या घोषणा केल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्त्वाकांक्षी आणि व्यापक योजनेची अजित पवार यांनी घोषणा केली. महिलांचा सर्वांगीण विकास, आर्थिक स्वातंत्र्य आणि स्वावलंबन या योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1500 रुपये दिले जातील. या योजनेसाठी दरवर्षी 46,000 कोटींच्या निधींची तरतूद करण्यात आली असून जुलै 2024 पासून या योजनेची अंमलबजावणी सुरू केली जाणार आहे. कोण करू शकते अर्ज? ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये 2,50,000 पेक्षा कमी आहे, त्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे.